नमस्कार. आपण सध्या सगळीकडे ऐकतो की शरीरात कॅल्शियम कमी आहे, त्यामुळे सांधे दुखतात, हाडे दुखतात. पूर्वी जी तक्रार म्हातारपणी सुरू व्हायची ती तक्रार तरुण वयापासूनच सुरू होते आणि मग सुरू होतात कॅल्शियमच्या गोळ्या किंवा कॅल्शियमचे सप्लिमेंट्स. आयुर्वेदाच्या दृष्टीने शरीरातले हे महत्त्वाचे असलेले कॅल्शियम कमी होऊच नये किंवा कमी झाले असेल तर भरून यावे म्हणून आहारातल्या कुठल्या घटकांचा आणि कसा उपयोग करता येईल ते आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. याशिवाय लक्षात घेण्याचे चार महत्त्वाचे मुद्दे कॅल्शियम संदर्भातले तेही आपण आज पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या शरीराला रोज किती कॅल्शियम लागते हे तुम्हाला माहिती आहे का? तर साधारण बाराशे मिलीग्रॅम म्हणजे एक ग्रॅम ते सव्वा ग्रॅम इतके कॅल्शियम एका प्रौढ माणसासाठी दररोज आहारात घेणे आवश्यक आहे असे रिसर्चने सिद्ध केले आहे. अर्थात प्रत्येकाचे वय किंवा प्रत्येक व्यक्तीची कॅल्शियमची रोजची आवश्यकता ही वेगवेगळी असू शकते. म्हणजे वाढत्या वयातल्या लहान मुलांना, वृद्धांना, विशेषतः मेनोपॉज नंतरच्या स्त्रियांना कॅल्शियमची आवश्यकता अधिक असते. गर्भिणी अवस्थेत देखील ही आवश्यकता अधिक असते म्हणून कॅल्शियम सप्लिमेंट्स दिली जातात. आपल्या शरीरात जे काही कॅल्शियम आहे त्यातले नव्याण्णव टक्के कॅल्शियम आपल्या हाडांमध्ये आणि दातांमध्ये स्टोअर केले जाते आणि अगदी एक टक्का इतके कमी कॅल्शियम आपल्या ब्लड फ्लोमध्ये म्हणजे रक्तप्रवाहामध्ये असते. अर्थात एक टक्का असले तरी हे रक्तप्रवाहातले कॅल्शियम देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्या नर्व्स ज्या असतात किंवा नसा किंवा शिरा असतात त्यांना ताकद देण्याचे काम करते. हृदयाला, मसल्सच्या हालचालींसाठी ते आवश्यक असते. आता दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हा आहे कॅल्शियमचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत. हे जनरल नॉलेज सगळ्यांना असते. साधारण गाईचे एक ग्लास दूध किंवा दही घेतले तर त्यामध्ये अडीचशे मिलीग्रॅम कॅल्शियम मिळते. तेच जर म्हशीचे एक ग्लास दूध किंवा दही घेतले म्हणजे अडीचशे एम एल तर त्यामध्ये चारशे ते पाचशे मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळतं. दुधाचे इतर पदार्थ आहेत जसे पनीर आहे, ताक आहे, खवा आहे, यामध्ये देखील भरपूर कॅल्शियम असतं. पण सध्या झालंय काय तर दुधाच्या शुद्धतेविषयीच बऱ्याच शंका कुशंका निर्माण होत असतात. पूर्वीप्रमाणे निसर्गात किंवा रानावनात फिरणाऱ्या देशी गायींचे दूध आता अगदी स्वर्गलोकीच्या अमृताप्रमाणे दुर्मिळ झालं आहे. गोठ्यात एका ठिकाणी बांधून ठेवलेल्या हायब्रीड गाई म्हशी आणि त्यांच्यासमोर दिवसभर टाकून ठेवलेला कृत्रिम हायब्रीड केमिकलयुक्त चारा आणि हिथून मशीनप्रमाणे मिळणारं दूध हे आरोग्यासाठी कितपत उपयुक्त असतं असा प्रश्न डॉक्टर्सनाही पडतो. शहरातल्या लोकांना तर पॅकेटच्या दुधाशिवाय इतर दूध उपलब्ध होतच नाही. मग कॅल्शियमची पूर्तता करायची कशी?
दुग्धजन्य पदार्थांशिवाय ज्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे असे महत्त्वाचे काही पदार्थ आपण आता यापुढे पाहूया. त्यातला सर्वात वरचा क्रमांक आहे नाचणीचा. जर शंभर ग्रॅम नाचणी घेतली तर त्यात साडेतीनशे मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं, म्हणजे दुधापेक्षा बरंच जास्त. म्हणून जर मल्टीग्रेन भाकरी, आपण जो हा मल्टीग्रेन आटा पाहिला आहे त्या पिठाची भाकरी किंवा थालपीठ, पराठा अशा पदार्थांचा समावेश तुमच्या रोजच्या आहारात केला तर कॅल्शियमची कमतरता होणारच नाही, त्याचा काही त्रासही जाणवणार नाही. त्याचबरोबर कडधान्ये, विशेषतः हरभरा, राजमा, मूग यामध्ये देखील शंभर ग्रॅमला साधारण दोनशे मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळतं. म्हणजे रोज एक वाटी उसळ किंवा डाळ खाल्ली तर एवढं कॅल्शियम मिळेल. याशिवाय पालेभाज्यांमध्ये देखील बरंच कॅल्शियम असतं. विशेषतः मुळ्याची जी पानं असतात किंवा फ्लॉवरची पानं असतात त्यामध्ये बरंच कॅल्शियम असतं. ही पानं आपण बरेचदा टाकूनच देत असतो, पण त्यांचाही वापर आहारात करायला हवं बरं का. भरपूर कॅल्शियमचा स्रोत असणारा आणखी एक पाला म्हणजे शेवग्याचा पाला. यामध्ये प्रत्येक शंभर ग्रॅममध्ये तीनशे मिलीग्रॅम एवढं जास्त कॅल्शियम असल्यामुळे सध्या परदेशामध्ये मोरिंगा लीव्हजची पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर फार मोठ्या दराने विकली जाते. असेच कॅल्शियम कढीपत्त्याच्या पानांमध्ये देखील असते. आपण फोडणीला बरेचदा कढीपत्ता टाकतो, सगळ्या पदार्थांमध्ये टाकतो आणि जेवताना तो बाहेर काढून ठेवतो. त्याऐवजी काय करू शकतो तर कढीपत्ता किंवा शेवग्याची पाने आणावी, ती सावलीत सुकवून त्याची पावडर करावी आणि ती भाज्यांमध्ये, डाळीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थात वापरली तर आपोआप तुमची कॅल्शियमची गरज पूर्ण होते. तुमचीच नाही तर पूर्ण कुटुंबाची पूर्ण होते. याशिवाय सुका मेवा जो असतो त्यामध्ये देखील बरंच कॅल्शियम असतं. त्यात सगळ्यात वरचा क्रमांक आहे सुके अंजीर. म्हणूनच सुक्या अंजिराच्या नियमित सेवनामुळे हाडे आणि सांधे मजबूत होतात. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये हा जो सुक्या अंजिराचा व्हिडिओ आहे त्यामध्ये याविषयी अधिक माहिती पाहिली आहेच. जर तुम्ही फक्त पाच सुके अंजीर रोज खाल्ले तर साधारण शंभर मिलीग्राम एवढे कॅल्शियम शरीराला मिळते. तीळ जे आहेत त्यामध्ये देखील भरपूर कॅल्शियम आहे. साधारण एक चमचा तीळ म्हणजे पंधरा ग्रॅम तीळ घेतले तर त्यामध्ये नव्वद मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम असते. म्हणूनच भाज्या असू दे किंवा चटणी किंवा फोडणीमध्ये तिळाचा वापर अवश्य केला पाहिजे. हळीव आणि सब्जा या दोन बिया देखील कॅल्शियमचे एक मोठं भांडारच आहे. म्हणूनच बाळंतपणानंतर किंवा लहान मुलांना आवर्जून हळीवची खीर द्यायलाच हवी, त्यामुळे उंची वाढायला देखील मदत होते. आता नुसते कॅल्शियम घेतले तरी त्याचे शोषण होण्यासाठी संशोधनानुसार व्हिटॅमिन सी ची पण आवश्यकता असते. म्हणून डॉक्टर लोक काय सांगतात की आहारात लिंबू किंवा संत्री यांचा समावेश असला तर तुमच्या आहारात जे काही कॅल्शियम आहे त्याचे पुरेसे शोषण होईल. पण आयुर्वेदानुसार खूप आंबट पदार्थ आहेत जे लिंबू आहे ते कॅल्शियमसाठी किंवा आपल्या हाडांसाठी योग्य नाही, हितकर नाही. मग असा कोणता आंबट पदार्थ आहे ज्यामध्ये कॅल्शियमही आहे आणि हाडांचे नुकसान होत नाही?
तर यासाठी लिंबूच्या ऐवजी प्रत्येक पदार्थामध्ये आवळ्याचा रस किंवा आवळ्याचे चूर्ण आपण वापरू शकतो. म्हणजे काय करायचं तर भाजीला, डाळीला, फोडणीला आवळ्याचा रस किंवा आवळ्याचा किस वापरायचा. तर त्या डाळीमधलं कॅल्शियमचंही शोषण होतं, त्या भाजीमधलं कॅल्शियमचंही शोषण होतं आणि शिवाय आवळ्यात कॅल्शियम भरपूर आहेच की, त्यामुळे शरीराची गरजही पूर्ण होते. म्हणूनच आवळ्याला आयुर्वेदात रसायन म्हटलं आहे. तर हे झाले कॅल्शियम युक्त आहारातले पदार्थ. पण तुमच्या आहारात हे सगळे पदार्थ असले तरीही कॅल्शियमची कमतरता होऊ शकते, कारण त्यासाठी चार महत्त्वाचे मुद्दे लक्षातच घेतले जात नाहीत. सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे व्हिटॅमिन डी थ्री. कॅल्शियम हे खूप महत्त्वाचे खनिज आहे आणि आपल्या शरीरात किंवा विशेषतः हाडांमध्ये ते डिपॉझिट होण्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री हे कॅटालिस्टची भूमिका करतं. हे खूप महत्त्वाचं आहे. आता व्हिटॅमिन डी थ्री म्हणजे काय, ते कसं मिळेल, याची संपूर्ण शास्त्रीय माहिती डी थ्रीच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली असेलच. पाहिली नसेल तर हा व्हिडिओ अवश्य पहा. आता दुसरा मुद्दा तो म्हणजे तुमची प्रकृती किंवा पचनशक्ती. अनावश्यक कॅल्शियम सप्लिमेंट वारंवार घेतले तर दुष्परिणाम देखील होतात, हे बऱ्याच जणांना माहीतच नसते. त्यामुळे कॅल्शियम चांगले राहावे म्हणून मनानेच कॅल्शियम सप्लिमेंट्स किंवा मल्टीनॅशनल कंपन्यांच्या कॅल्शियमच्या गोळ्या घेणारे अनेक जण असतात. अगदी रोज नित्य नियमाने अशा गोळ्या घेणारे अनेक जण तुमच्याही आजूबाजूला असतील. पण आयुर्वेदानुसार फक्त कॅल्शियम सप्लिमेंट घेणे किंवा फक्त कॅल्शियमयुक्त पुरेसा आहार घेणे एवढेच पुरेसे नाही, तर ते पचणे आणि त्याचे रूपांतर योग्य रीतीने शरीर घटकांमध्ये होणे, ते हाडांमध्ये साठवले जाणे हा कळीचा मुद्दा आहे. जर तुमची पचनशक्ती चांगली नसेल किंवा तुम्हाला वारंवार उष्णता किंवा आम्लपित्त होत नसेल तर कितीही कॅल्शियम घेतले तरी त्याचा उपयोग होतच नाही. त्यामुळे या विकारांची आधी चिकित्सा करायला लागते. आणि आता पाहू तिसरा मुद्दा, ते म्हणजे तुमच्या आहारात समजा पुरेसे कॅल्शियम आहे किंवा तुम्ही कुठल्या तरी कॅल्शियमच्या गोळ्या, सप्लिमेंट्स असे डॉक्टरांच्या सल्ल्याने घेताय तरी देखील शरीरात कॅल्शियमची कमतरता किंवा हाडांच्या समस्या, केसांच्या समस्या निर्माण होत असल्या तर त्याचे कारण काय बरं असेल? तर आहारात जेव्हा अधिक प्रमाणात मीठ आणि मिठाचे पदार्थ जातात तेव्हा शरीरातील जे कॅल्शियम असते ते मूत्रमार्गाद्वारे किंवा मूत्रावाटे बाहेर निघून जाते. याचा अर्थ काय, तर मीठ किंवा सोडियम किंवा सोडा हे जे केमिकल्स आहेत ते शरीरातील कॅल्शियम मूत्रमार्गातून बाहेर काढून टाकतात. म्हणजे एकीकडे कॅल्शियम युक्त आहार घेणे किंवा कॅल्शियम सप्लिमेंट्स, कॅल्शियम टॅबलेट्स घेणे एवढेच पुरेसे नाही, तर आहारातील मीठ, सोडियम, सोडा हे केमिकल्स कमी करणे खूप खूप आवश्यक आहे. आहारात नेमके कुठून मीठ जाते बरं, आपल्या नकळत कोणकोणत्या पदार्थातून मीठ जाते याची एक मोठी यादी आपण लवण रस किंवा मीठ या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेच.
तर सगळ्या प्रकारच्या जंक फूडमध्ये किंवा जे पॅकेज्ड फूड असतं किंवा विकतचं जे कोणतं अन्न असतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोडा असतो, टेस्टिंग सॉल्ट असतं आणि मीठ असतं, हे अगदी नक्की. म्हणजे या प्रकारच्या सगळ्या पदार्थांमुळे तुमच्या शरीरातले कॅल्शियम हळूहळू कमी होत जाते, हे लक्षात घेणे खूप खूप महत्वाचे आहे. तर आता सर्वात महत्वाचा शेवटचा चौथा मुद्दा आपण पाहूया, तो म्हणजे शरीरातील कॅल्शियम टिकवून ठेवायचे असेल, मेंटेन करायचे असेल तर व्यायाम, आणि तोही योग्य व्यायाम फार आवश्यक आहे. जर बैठं काम असेल, बैठी जीवनशैली असेल तर कितीही कॅल्शियम घेतलं तर ते हाडांमध्ये स्टोअर होत नाही. संशोधनानुसार जे रेझिस्टन्स एक्सरसाइज आहे किंवा वेट ट्रेनिंग आहे ते आपल्या हाडांसाठी, कॅल्शियमसाठी फार महत्वाचं आहे. आपल्या हाडांसाठी योग्य असलेले असे कुठले व्यायाम आपण अगदी सहज करू शकतो? तर नियमितपणे चालायला जाणे हा एक व्यायाम आहेच. याशिवाय चढायला जाणे म्हणजे कुठेतरी डोंगर आहे, टेकड्या आहे यांच्यावर चढणे किंवा आपल्या घरातील पायऱ्यांची चढ उतर नियमितपणे व्यायाम म्हणून करणे, जॉगिंग करणे, शक्य असेल तर डान्स किंवा कुठले खेळ खेळणे, या सगळ्या व्यायाम प्रकारांमुळे आपल्या शरीराचं वजन हाडांना बेअर करावं लागतं आणि यामुळे हाडांची कॅपॅसिटी वाढते, कॅल्शियम टिकून राहतं. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आपला पारंपरिक भारतीय आहार म्हणजे दूध आहे, तेलबिया आहे, धान्य आहे, नाचणी आहे, हे जाणीवपूर्वक घेतलं तर त्यातनं आपल्याला कॅल्शियम मिळतच आहे. पण आता आपण जे चार मुद्दे पाहिले ते म्हणजे कुठले? पहिलं म्हणजे व्हिटॅमिन डी डी ची कमतरता असेल किंवा दुसरा मुद्दा तुमची पचनशक्ती चांगली नसेल, अम्लपित्त किंवा उष्णता होत असेल. तिसरा मुद्दा म्हणजे तुमच्या आहारात अतिरिक्त मीठ, सोडा किंवा जंक फूड जात असेल आणि चौथा मुद्दा म्हणजे व्यायामाचा अभाव असेल. तर या चार कारणांमुळे शरीरात कॅल्शियमची पातळी मेंटेन होऊ शकत नाही. हाड हाडे, केस केस आणि सांधे हे कमजोर होतात. त्यामुळे या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत की आहारात पुरेसे कॅल्शियम घेणे आणि या चार गोष्टी लक्षात ठेवून आपली जीवनशैली बदलणे. तर मंडळी, आशा आहे की कॅल्शियमची ही महत्वाची सिक्रेट्स तुम्हाला उपयुक्त वाटली असतील. त्यानुसार आपल्या आहारात आणि जीवनशैलीत योग्य तो बदल करा आणि स्ट्रॉंग व्हा. त्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. शुभम भवतु. धन्यवाद.